तर ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता मधुभाऊ जे आहेत ते सायलीला दुसऱ्या गावी पाठवणार असतात, जेणेकरून सायलीचा आणि अर्जुनचा संपर्क येणार नाही. त्यामुळे कुसुमसोबत सायलीला आता ते दुसऱ्या गावी पाठवत असतात. ट्रेनने ते जाणार असतात, त्यामुळे ट्रेनचं जे आपण सूचना खुली म्हणतो त्यामध्ये अर्जुन जातो. आता अर्जुनला कळालेलं असतं की मधुभाऊ सायलीला दुसऱ्या गावी पाठवत आहे. आता अर्जुनला हे कळाल्यानंतर त्याला धक्काच बसतो. तो आता पळत पळत ते रेल्वे स्टेशनचे जिथे अनाऊन्समेंट होती, कुठली रेल्वे आली, काय आली, किती वाजता येणार आहे वगैरे, तिथे जातो. आता तिथे गेल्यानंतर तो सायलीला प्रपोज करतो. तो मोठ्याने म्हणतो की मिसेस सायली, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, प्लीज तुम्ही मला सोडून जाऊ नका. आता त्याचं हे प्रेम तो व्यक्त करतो. सगळ्या ब म्हणजे सगळ्या ट्रेनचं जे स्टँड असतं त्यावरचे सगळे लोक ते ऐकत असतात. आता हे सायली देखील ऐकते, त्यामुळे सायलीला खूप रडू येतं आणि सगळे लोक त्यांचं प्रेम बघून त्यांना टाळ्या वाजवत असतात. परंतु मधुभाऊ जे आहेत ते आता सायलीला तरी देखील दुसऱ्या गावी पाठवणार असतात. सायली खूप रडत असते, कुसुम देखील खूप रडत असते, परंतु मधुभाऊ काय ऐकायला तयार नसतात. मधुभाऊ आता सायली आणि कुसुमला दोघींनाही आता दुसऱ्या गावी पाठवणार असतात, जेथे सायली आणि अर्जुनचा संपर्कच येणार नाही. त्यामुळे मधुभाऊ जे आहेत ते आता खूप कठोर वागत आहे. परंतु आता सायली आता दुसऱ्या गावी जाईल का अर्जुनचं हे बोलणं ऐकल्यानंतरही, ते बघणं रंजक ठरणार आहे. परंतु ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का? त्याचबरोबर मालिकेची असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.